C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ शहरातील गावभागात बाल शिवाजी मंडळजवळ उभारण्यात आलेल्या मोबाईल टॉवर विरोधात संतप्त नागरिकांनी आवाज उठवला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून टॉवर हटवण्याची मागणी सुरू असूनही शिरोळ नगरपालिकेने याबाबत कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे अखेर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवशी उपोषण व आत्मदहन असा इशारा एम एस माने व वैभव माने यांनी दिला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्ट पर्यंत टॉवर हटवलं गेलं नाही तर छत्रपती शिवाजी चौकात उपोषणाला बसणार असून पाचव्या दिवशी आत्मदहन करण्यात येणार आहे. या टॉवरमुळे परिसरातील इमारतींना तडे गेलेत, तसेच टॉवर एका बाजूला झुकलेला असल्यामुळे तो धोकादायक अवस्थेत असल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, शिरोळ पोलीस ठाणे व तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात आलं. या टॉवरसाठी आवश्यक असलेले अनेक प्रमाणपत्र अद्याप प्राप्त झाले नाहीत असा आरोप करण्यात आला. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तातडीनं टॉवर हटवण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. नगरपालिकेच्या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होते.
शिरोळमध्ये बाल शिवाजी मंडळाच्या शेजारी जो टॉवर उभा केलेला आहे तो रेसिडेन्शियल इमारतीवरती टॉवर उभा केलेला आहे. टॉवर उभा करत असताना त्याचं कन्स्ट्रक्शन बिल्डिंग ही वेगळी लागते, रेसिडेन्शियल बिल्डिंगवरती तो टॉवर उभा करता येत नाही. उभा केलेला टॉवर हा सात इंचाने कललेला आहे. कुठल्याही मोठ्या वादळानं किंवा काही झालं तर तो टॉवर बाजूच्या इमारतीवरती पडून धोकादायक परिस्थिती, लोकांच्या जीविताला धक्का बसण्याची झालेली आहे. त्याचबरोबर या टॉवरच्या रेंजेसमुळं लहान मुलं चिडचिडी होतात, त्यांच्या डोळ्यांना लवकर चष्मे लागायला लागले आहेत. लोकांच्या बी पी वाढणे, बी पीचे पेशंट वाढणे, त्या परिसरामध्ये सात आठ लोक बी पीच्या अचानक बी पी वाढून या टॉवरच्यामुळं मृत्युमुखी पडलेले आहेत. अशा प्रकारे त्या ठिकाणी भयानक लोकांना त्रास झालेला आहे. जवळजवळ सा एकशे साठ ते सत्तर लोक आजही या विकारानं त्रस्त आहेत. आणि असा हा धोकादायक मानवी जीवनाला धक्का लावणारा, मानवी जीवनाला उद्ध्वस्त करणारा टॉवर हटवण्यासाठी आम्ही शासनाला अनेक वेळेला विनंती अर्ज पत्र केलेले आहेत, पण शासन नगरपालिकेकडे हा विषय सोपवते, नगरपालिका या विषयाकडे दुर्लक्ष करते, त्यांनी या विषयामध्ये गांभीर्यानं लक्ष घातलेलं नाही. आणि म्हणून नगर परिषदेच्या कारभाराला चाप बसावा, त्यांनी ताबडतोबीनं तो टॉवर जप्त करावा, तिथलं मटेरियल जप्त करून आणून पोलीस स्टेशनमध्ये हजर करावं. यासाठी उद्या शिवाजी चौकामध्ये पंधरा ऑगस्ट रोजी मी प्राणांतिक उपोषणाला बसत आहे. जर या तीन दिवसामध्ये चार दिवसामध्ये निर्णय झाला नाही तर मात्र आत्मदहनाशिवाय आमच्यासमोर कुठलाही पर्याय राहणार नाही, याची स्पष्ट समज आम्ही महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी जिल्हाधिकारी कोल्हापूर, जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर, शिरोळ पोलीस स्टेशन आणि तहसीलदार कार्यालय शिरोळ यांना दिलेली आहे. नागरिकांना विनंती आहे, नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि हा जीवघेणा प्रकारापासून आपली आंदोलनाच्या मार्गातून सुटका करावी, एवढी विनंती मी या ठिकाणी आपणाला करीत आहे.